फॅमिली सोबत डिनरचा प्लॅन करतायत, मित्रांसोबत पार्टीचा प्लॅन करतायत, तर आता तुमची चिंता मिटलेली आहे, कारण बदलापूर पश्चिम येथे स्वामी ढाबा तुमच्यासाठी घेऊन आला आहे अगदी अल्प दरांमध्ये, तेही सर्व काही. याच विषयी बोलण्यासाठी एक युवा उद्योजक असणार आहे आपल्यासोबत. आपलं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अमरदादा, स्वागत आहे. सर्वप्रथम अभिनंदन. स्वामी ढाब्याची ब्रांचवर ब्रांच आपल्याला पाहायला मिळते. काय नेमकं इकडे स्पेशल असणार आहे आणि आज उद्घाटन देखील झालं आजीच्या हस्ते, काय एकंदरीत माहिती देशील?
धन्यवाद. पहिले तर तुमचं स्वागत आहे. तुम्ही मीडियाच्या मार्फत आमच्या ढाब्याचा प्रसार आणि प्रचारित करताय, त्याबद्दल तुमचे कॅमेरामन आणि तुमचे दादा, तुमचे मी हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि अं, मी ढाब्याची थोडक्यात माहिती सांगतो. खरं तर अं, दिलीप शेठ पवार हे माझे वडील, अं, म्हणजे त्यांचा बिझनेस हा छंदच आहे. मी एक इंजिनिअरिंग स्टुडंट आहे, माझा डिप्लोमा पासआउट आहे, पण मी तरी हा क्षेत्र का निवडला, कारण की पप्पांनी सांगितलेलं की शिक्षणासोबत बिझनेस बिझनेसही हवा. तर मी दोन हजार चौदा पासून या स्वामी ढाब्याची जी निर्मिती झाली ते तिथपासून ते आजपर्यंत न थकता न डगमगता या- हा स्वामी ढाबा बदलापूरच्या आणि ठाणे जिल्ह्यामध्ये अतिशय सुप्रसिद्ध अशी अ, स्वादिष्ट आणि चविष्ट असलेला हा स्वामी ढाबा म्हणून ओळखला जातो. आणि अ, प्र- म्हणजे खवय्यांसाठी खुशखबर अशी असते की अ, म्हणजे इथल्या लोकांना, अ, जनसामान्यांना लोक प- परवडतील असे आपण लोकांना दर देतो. आणि आपली जी स्पेशालिटी आहे, अ, जसे की आपण गावठी चिकन लपेटा, जो ओरिजिनल चिकन लपेटा, तो आपल्याकडेच भेटतो. आगरी पद्धतीचे उत्तम प्रकारचे जेवण. आपले शेफ जे आहेत, आपले शेफ ही आगरीच आहेत. पाटील मामा त्यांचं नाव आहे. ते माझ्यासोबत गेले दहा वर्ष जोडले गेलेले आहेत आणि ती आपली जी चव आहे, जो बेस आपल्या चवीचा, तो अजूनही डमक डगमगलेला नाहीये. आणि मी येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्या खवय्यांसाठी सांगू इच्छितो की आपण दहा ते तीस टक्के पर्यंतचे डिस्काउंट कुपन आपण ठेवलेले आहेत. तर खवय्यांनी आपल्या स्वामी ढाब्याला भेट देऊन आपले कुपन घेऊन जाऊन या जेवणाचा आनंद घ्यावा, स्वामी ढाब्यामध्ये बसण्याचा आनंद घ्यावा.
नक्कीच.
धन्यवाद.
बर्थडे पार्टी वगैरे साठी पण हे अवेलेबल होणार आहे का? तर त्या लोकांना काय सांगशील जे बर्थडे पार्टी किंवा वेडिंग सेलिब्रेशन या ठिकाणी जर करू इच्छित असतील, त्या लोकांसाठी काय ऑफर असणार आहे आणि कशा प्रकारे त्यांना असेल?
खरं तर हे जे हे हा जो लोकेशन आहे, मी त्या म्हणजे बर्थडे पार्टी आणि म्हणजे एक मिनी प्रोग्राम किंवा फंक्शन म्हणता येईल, एंगेजमेंट वगैरे, ह्या प्रोग्रामसाठी, रिटायरमेंट वगैरे, या प्रोग्रामसाठीच मी हा लोकेशन चूज केलेला आहे. आणि इथून ही जी जागा आहे त्यासाठीच मी निवडलेली आहे, जेणेकरून इथे शंभर ते दोनशे लोकांचा प्रोग्राम अटेंड होईल अशा प्रकारची सोयी सुविधा आम्ही स्वामी ढाब्यातर्फे देण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच. एकदा आपल्या प्रेक्षकांना पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर जर त्यांना ऑनलाईन देखील करायचा असेल तर काय प्रोसेस आहे, ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर एकदा सांगू.
पत्ता आपला उल्हास नदी चौपाटीचा जो रोड आहे त्याच्या बाजूलाच आहे, नायरा पेट्रोल पंपच्या बाजूला स्वामी ढाबा. मोठा चार गुंठ्यामध्ये प्लॉट आहे हा, तिथे आपण स्वामी ढाब्याची निर्मिती केली. आपला सोनिवलीमध्ये जो स्वामी ढाबा होता तो आपण आता इकडे शिफ्टिंग केलेला आहे. तिकडे फॅमिली येत नसल्यामुळे आम्ही फॅमिलीसाठी खास करून इथे शहरामध्ये या ढाब्याची निर्मिती केलेली आहे.
नक्कीच.
धन्यवाद.
अ, प्रामुख्याने पाहू शकतो की अतिशय प्रीमियम लोकेशन आहे आणि जर तुम्ही या ठिकाणी याल तर प्रशस्त असं फॅमिलीसाठी देखील आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या ठिकाणी जर तुम्ही याल तर एक स्पेशल स्वामी ढाबातर्फे जर आपण पाहिलं तर एकोणतीस मेनू सोबत तुम्हाला या ठिकाणी एक थाळी, आगळी गावरान थाळी पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये एकोणतीस मेनू असणार आहे. तर बदलापूरकर तुम्ही देखील खवय्ये प्रेमी असाल तर नक्की एकदा स्वामी ढाब्याला व्हिजिट करा. आगरी कोळी पद्धतीचा असेल किंवा इतर कुठल्याही पद्धतीचं आपल्याला या ठिकाणी जेवण पाहायला मिळतं. त्यामध्ये अ, प्रामुख्याने गावठी कोंबडा, चिकन हंडी, सुके बोंबील फ्राय, जवला चटणी यासारखे अनेक पदार्थ जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी चाखायला मिळणार. तर बदलापूरकरांनो, वाट कसली पाहत आहेत, आजच भेट द्या स्वामी ढाब्याला, जे बदलापूर पश्चिम येथील उल्हास नदीच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळते. अतिशय प्रशस्त असं वास्तू आहे आणि या ठिकाणी जर तुम्ही याल तर नक्कीच तुम्हाला खाण्यासोबत एक वेगळं एक आगळ्या वेगळ्या ऍटमॉस्फिअर देखील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं, कारण बाजूलाच नदी असल्या कारणाने वातावरण जे आहे ते या ठिकाणी थंड आणि शांत पाहायला मिळतंय. बदलापूर शहरात अनेक ढाबे आहेत, या ढाब्याची स्पेशालिटी काय, बदलापूरची लोक इकडे का आली पाहिजे, अशी काय एक स्पेशालिटी असणार आहे?
आपल्या स्वामी ढाब्याची जी ओळख आहे ती आगरी पद्धतीच्या जेवणाची जी आहेत आणि त्यासोबत आपण अस्सल गावरान थाळी जी की सहा ते आठ नऊ लोकांमध्ये आपण खाऊ शकतो. मोठी थाळी आपण जी म्हणतो तीन हजार तीनशे तेहतीस तिचा रेट आहे, ती अगोदर बुकिंग करायला लागते. त्यानंतर आपल्याला आपल्या समोर ती सादर होते. आणि या ढाब्याची खास अ, म्हणजे लोक इथे आवर्जून येण्याचं कारण असे आहे की बाकीच्या ढाब्यात फक्त अ, जेवणासाठी असतं. आपण त्यासोबत अ, इथल्या खवय्यांना आपण एक प्रोजेक्टरची सोय करून दिलेली आहे, त्यासोबत किड्स झोनची सोय केलेली आहे, म्हणजे जेणेकरून लहान मुलं जरी आले तरी ते त्यांच्या आई वडिलांना त्रास न देता ते जेवणाचा आनंद घेतील, अशा प्रकारची आपण सोय केलेली आहे. धन्यवाद.
नक्कीच प्रामुख्याने पाहू शकतो की अस्सल गावरान पद्धतीचं जेवण जर तुम्हाला चाखायचं असेल, नक्कीच स्वामी ढाब्याला भेट द्या.